क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावर मराठीत भाषण. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. आज तीन जानेवारी म्हणजे भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि महान समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. हा दिवस देशभरात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि समाजातील अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आज मी तुमच्यासमोर काही शब्द मांडत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्या काळी स्त्रियांचे शिक्षण म्हणजे स्वप्नासारखे होते. फक्त पुरुषांना शिक्षणाचा अधिकार मानला जायचा. पण सावित्रीबाईंनी आपल्या पती महात्मा जोतिराव फुले यांच्या पाठिंब्याने शिक्षण घेतले आणि स्वतःला सक्षम बनवले. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडे वाड्यात त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. ही शाळा सुरू करून त्यांना किती विरोध सहन करावा लागला. रस्त्यात जाताना लोक त्यांच्यावर दगड, चिखल, शेण, शिवीगाळ करायचे. पण सावित्रीबाईंनी हार मानली नाही. त्या सोबत एक अतिरिक्त साडी ठेवायच्या आणि शाळेत पोचल्यावर बदलायच्या. त्यांचे धैर्य आणि जिद्द अपरंपार होती. सावित्रीबाई फुलेंनी फक्त शिक्षणच नव्हे तर बालविवाह, सतीप्रथा, विधवांच्या दुर्दशेविरुद्धही आवाज उठवला. त्यांनी विधवांसाठी आश्रयगृह उघडले, दलित आणि मागासवर्गीयांसाठी शाळा काढल्या. प्लेगच्या साथीमध्ये रुग्णांची सेवा करताना त्यांना स्वतःला प्लेग झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. पण त्यांचा वारसा आजही जिवंत आहे. मित्रांनो, सावित्रीबाई म्हणायच्या, शिका, लढा आणि संघटित व्हा. त्यांच्या कार्याने लाखो मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळाला. आज आपण सर्वजण शिकतोय हे त्यांच्याच योगदानामुळे शक्य झाले. आपण सर्वांनी त्यांच्या आदर्शाने प्रेरित होऊन समानता आणि शिक्षणाचा प्रसार करायला हवा. शेवटी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.